कशाबद्दल? वोटिंग बद्दल? नाही नाही, मला तर
तुम्ही कुठे जाताय? कुठे जाताय?
मी नांदेडला जातीये.
नांदेडला कशासाठी जाताय?
नांदेडला माझं घर आहे, मी इथे आलेली फिरायला.
अच्छा, फिरायला.
हो.
म्हणजे तिकडे तुम्ही नांदेडला काय वोटिंग साठी जाताय का असं जनरली जाताय?
वोटिंग साठी.
वोटिंग साठी, ओके.
हो.
तर नांदेडला कोणाची हवा आहे, महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. म्हणजे उमेदवार कोण आहेत महाविकास आघाडीचे, माहिती आहे का नांदेडचे?
नाही सध्या.
मी सांगतो तुम्हाला, नांदेडचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत वसंतराव चव्हाण आणि महायुतीचे उमेदवार आहेत प्रताप पाटील चिखलीकर, बरोबर? आणि वंचितचे उमेदवार आहेत अविनाश भोसीकर साहेब. तर तीन उमेदवार आहेत. तुम्ही वंचित, बीजेपी आणि महाविकास आघाडी या तिन्हीपैकी कोणाला मतदान करणार?
बीजेपीला करणार.
बीजेपीला मतदान करण्यामागचा हेतू काय तुमचा?
कारण की बीजेपीनं खूप म्हणजे सुविधा, लोकांना सुविधा वगैरे आतापर्यंत केली, थोडंफार ऍडजस्टमेंट म्हणजे केली त्याच्यामुळे.
अच्छा, तर माझं म्हणणं एवढंच आहे, सुविधेविषयी, सुविधा काय दिल्या मोदी सरकारनं, सुविधा काय दिल्या आता?
मुलींना शिक्षण वगैरे फ्री वगैरे दिले आणि लेडीजला म्हणजे खूप मान्यता वगैरे दिले, तिकीट वगैरे सगळं फ्री केले त्यामुळे.
मोदी सरकारनं तर शिक्षण पूर्ण बंद केले ना, प्रायमरी शिक्षण पूर्ण बंद केलं. प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे गव्हर्नमेंटच्या जे नोकऱ्या आहेत प्रायव्हेट सेक्टरमध्ये टाकण्याचा त्यांचा मानस होता, पण काही तर काय बोलू शकता तुम्ही? बेरोजगारी फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे भारतामध्ये.
नाही, पण बेरोजगारी हे खूप वाढली आहे, पण मोदीने आता म्हणजे थोडं या वेळेस तर थोडस सुधारायला पाहिजे, सगळ्यांना नोकरी द्यायला पाहिजे त्यामुळे.
तर काय बोलताय तुम्ही, नोकरीविषयी काय बोलताय?
नोकरी आता ठेवलेच नाही त्यानं, सगळं कॉन्ट्रॅक्ट करून टाकले सगळे. कॉन्ट्रॅक्ट मध्ये काय काम करणार आहे मग? हा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कॉन्ट्रॅक्ट करून करून सगळे मोठे होऊन राहिले, पाच पाच मजली बिल्डिंग बांधून राहू राहिले त्याच्यामध्ये.
जनतेची मागणी आहे. Okay okay.